आळेफटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस पाच मजली इमारत प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेट चे बांधकाम क्षेत्र प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी प्राईम लोकेशन अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफुडे एक्ऐशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस सत्त्याण्णव एकोणसत्तर एकोणीस एक्क्याण्णव एकवीस तर मग विचार कसला करताय आजच स्वप्नपूर्ती हाइट्स मध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा नमस्ते मी सुवर्ण धाडगे अध्यक्ष पारनेर तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट आज राज्याच्या एक महत्वाच्या नेत्या चित्राताई वाघ पारनेरच्या एका विषयावर बोलल्या ताई तुम्ही पारनेरच्या विषयावर बोलत असताना त्या पारनेरच्या विषयाचा अभ्यास केलाय का ते पारनेरचं प्रकरण काय आहे नेमकं समजून घेतलंय का आणि त्या प्रकरणांमध्ये तुम्ही जे बोललात ते प्रकरण धादांतपणे नव्हे तर शंभर टक्के खोटं आहे आणि त्या प्रकरणावर ताई तुम्ही बोललात महिलांचे प्रश्न सोडवत असताना महिलांवर तुम्ही बोलत असताना ज्या ज्या वेळेस तुम्ही महिलांचे प्रश्न मांडता महिलांवर बोलता ताई तुमचा कुठला आरोप कधी खरा निघला ताई तुमचा एकही आरोप त्या ठिकाणी कुठेच तु खरा निघलेला नाही मणिपूर मध्ये ज्यावेळेस महिलांची नग्न निंद काढली जाते त्यावेळेस तुम्ही कुठे होतात कुठल्या बिळात लपून बसला होतात वेळेस अन्याय झाला अत्याचार झाला त्यावेळेस चित्राताई तुम्ही कुठे होतात न्याय मिळून दिला का तुम्ही चव्हाणला तर नाही न्याय मिळून दिला या प्रकरणात चार पैशाच्या साठी तुम्ही कुठे विकला गेलात चित्राताई हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य महिला भगिनीला पडतो त्यानंतर पुढचं प्रकरण म्हणजे महिला कुस्तीपट्टूवर मध्यंतरी अन्याय झाला अत्याचार झाला चित्राताई किती बोललात तुम्ही त्या प्रकरणावर तुमचं तर सरकार होत राज्यात सरकार होत तुमचं केंद्रात सरकार होत कुठे न्याय मिळून दिला त्या महिला अहो किती प्रकरण सांगू त्या भाई शेख त्यांच्यावर तुम्ही आरोप केले होते महाराष्ट्र राज्य चे प्रदेश अध्यक्ष आहेत ते त्यांच्यावर तुम्ही आरोप केला होता ताई कुठे गेला तो आरोप निघला आरोप खरा अहो सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं महबूब शेख निर्दोष आहेत ताई कुठल्याही गोष्टीवर आरोप करताना तो जपून करा आणि खरा असेल तरच आरोप करायचा खोटा आरोप अजिबात करायचा नाही या ठिकाणी तुम्ही पारनेर तालुक्याचे भाग्य विधाते नगर दक्षिणचे दमदार खासदार आदरणीय निलेश लंके साहेबांवर बोललात ताई काय बोललात त्यांच्यावर बोलत असताना तुम्ही भाषा काय वापरली एकेरी भाषा बोलताय एका लोकनियुक्त खासदाराला सहा लाख बावीस हजार एकशे चव्वेचाळीस मतांनी नगर दक्षिणच्या गोर भाजपाचे संस्कार ताई कुठल्याही गोष्ट बोलताना संस्कार असावे लागतात विचार असावा लागतो तो विचार ते संस्कार आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी शिकवले खासदार साहेब सुप्रिया ताईंनी शिकवले तुम्ही सुप्रिया ताईंवर बोलत असताना काय बोलला ताई अहो ज्या सुप्रिया ताई महाराष्ट्रातील महिला भगिनींवर ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल अत्याचार होईल त्या त्या, त्या प्रत्येक अन्यायामध्ये अत्याचारामध्ये महिला भगिनींच्या बाजूने ठामपणे उभे राहणाऱ्या आमच्या सौ सुप्रिया ताई आहेत याचबरोबर कोरोना सारख्या महाभयंकर संकटामध्ये लोक नेत्याने केलेलं लो काम आठवा आणि मग त्यांच्यावर आरोप करताना तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे ताई तुम्ही ह्या ज्या घेतात ना तर माझी तुम्हाला एक विनंती आहे या सुपाऱ्या घ्यायचं बंद करा तुमच्या सुपाऱ्यांनी कुठेच काही होत नाही किंवा कुठलाच आरोप सिद्ध होत नाही तर माझी एक महिला या नात्याने तुम्हाला विनंती आहे का कुठल्याही प्रकरणावर आरोप करत असताना त्या आरोपाची सत्यता पहा आणि मग बोला धन्यवाद